दहिवडी शहरात नगरपंचायत मार्फत 15 कोटी रुपयांच्या विकास कामांचा मोठ्या दिमाखात शुभारंभ. दहिवडीचा सर्वांगीण विकास व्हावा हे आमचं ध्येय आहे, राष्ट्रवादी नेते प्रभाकर देशमुख. प्रत्येक नागरिकाची नगरसेवक व नगरपंचायतीकडून अपेक्षा असते. विकास कामं करताना समर्थक विरोधक असा भेदभाव करायचा नसतो. विरोधकांना आपलंसं करून काम केलं पाहिजे. दहिवडीचा सर्वांगीण विकास व्हावा हे आमचं ध्येय आहे. त्यासाठी आम्हाला मिळालेल्या सत्तेचा चांगला उपयोग करू. आम्ही केलेल्या कामाचा लोकांना अभिमान वाटेल, असे प्रतिपादन राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी केलं. दहिवडी नगरपंचायतीच्या 15 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्ष सागर पोळ, उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे, महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष कविता म्हेत्रे, तालुकाध्यक्ष बाळासाहेब सावंत, महिला तालुकाध्यक्ष मंदाकिनी सावंत, बांधकाम सभापती सुरेखा पखाले, महिला व बालकल्याण सभापती मोनिका गुंडगे, सुरेंद्र मोरे, वर्षाराणी सावंत, शैलेंद्र खरात, महेश जाधव, सागर खांडे, दादासाहेब जाधव, तानाजी कट्टे, कुंडलिक भोसले, डॉक्टर महेश माने, डॉक्टर महादेव कापसे, सतीश मडके, किसन सावंत, अजित पवार, महेंद्र जाधव, दत्तात्रय घाडगे, राजेंद्र खांडे, वर्षा मोरे, सूरज गुंडगे, शंकर इंगळे, संजय जाधव, विनोद अवघडे, नागेश बर्गे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रभाकर देशमुख म्हणाले, नगरपंचायतीकडून सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, डांबरी रस्ते, बंदिस्त गटारे आदी मूलभूत सुविधांची कामे करण्यात येत आहेत. विशेष म्हणजे शहरात विविध ठिकाणी बगीचा बनवण्यात येणार आहे. यासोबतच शहराच्या वैभवात भर टाकणारे सुसज्ज असे शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारण्यात येणार आहेत. आपल्या सर्वांचे आराध्य असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. कविता म्हेत्रे म्हणाल्या, लोकशाही टिकली पाहिजे हा शरद पवार साहेबांचा संस्कार प्रभाकर देशमुख पुढे नेत आहेत. प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वात काम करताना माझी वसुंधरा स्पर्धेत तब्बल 5 कोटींचा पुरस्कार नगरपंचायतीने मिळवला आहे. विकास कामे करताना विरोधकांची सुद्धा कामे झाली पाहिजेत. लोकसभेत मनुवादी शक्ती जाण्यापासून अडवली पाहिजे. आपण गोऱ्यांच्या विरोधात लढलो, आता चोरांच्या विरोधात लढावं लागणार आहे, सतीश मडके यांनी मनोगत व्यक्त केलं. नगरसेवक महेश जाधव यांनी प्रास्ताविक केलं, तर लालासाहेब ढवाण यांनी सूत्रसंचालन केलं व नगरसेवक सुरेंद्र मोरे यांनी आभार मानले. माणदेशी आवाजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.